नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणते राज्य देशातील पहिले ए आय विद्यापीठ बांधणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी देशातील पहिले ए I, A I म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मराठीमध्ये म्हणता येईल कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि ए I university बांधण्यात येणार आहे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून. देशातील हे पहिलं ए आय विद्यापीठ असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एम एस एम ई क्षेत्रातील उत्पादनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच कोणत्या योजनेला मान्यता दिलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, mutual credit guarantee scheme. काय आहे? म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना. ही योजना या ठिकाणी जी काही मान्यता आहे या योजनेला देण्यात आलेली आहे. दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पीय घोषणेची पूर्तता करून एम एस एम ई उत्पादन क्षेत्राला बळकटी देणारी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत एम एस एम ईंना शंभर कोटी रुपयापर्यंतच्या कर्जावर साठ टक्क्याची हमी मिळणार आहे आणि हे कर्ज प्रामुख्यानं प्लांट, यंत्रसामग्री आणि उपकरणे खरेदी करण्यासाठी दिलं जाणार आहे. कोणत्या क्षेत्रातील उत्पादनाला चालना देण्यासाठी? M S M E. M S M ईचा फुल फॉर्म काय? Micro small medium enterprises. मला फक्त कमेंट करून सांगा एम एस एम ईचे सध्याचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच मिशन थ्री हंड्रेड आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टांझानिया या ठिकाणी मिशन तीनशे आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. ही जी काही मिशन तीनशे आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद आहे याचा मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. मिशन तीनशे आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद टांझानिया येथे आयोजित करण्यात आली, ज्याचे उद्दिष्ट संपूर्ण आफ्रिकेतील ऊर्जा प्रवेशाला गती देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. या ठिकाणी टांझानिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. टांझानियाबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. अध्यक्ष आहेत सामिया सुलुहू हसन, पंतप्रधान आहेत कासिम मजलिवा, राजधानी आहे डोडोमा आणि चलन वापरलं जातं टांझानियन शिलिंग. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, शंभर टक्के विचारला जाणार.
दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित करण्यात आलेली अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, I C C under nineteen women's महिलांचं हे टी ट्वेंटी वर्ल्ड कप होतं जे की मलेशियामध्ये ऑर्गनाईज करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत भारतीय महिला संघाने अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. लगेच याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स लिहून घ्या. सर्वात पहिल्यांदा याची पहिली आवृत्ती केव्हा आयोजित करण्यात आली तर दोन हजार तेवीस मध्ये. कुठे आयोजित करण्यात आली तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. याची पहिली आवृत्ती कोणी जिंकली तर ती सुद्धा जिंकली भारताने, त्यावेळेस उपविजेता इंग्लंड होता. त्याच्यानंतर दुसरी आवृत्ती कधी झाली तर आत्ता झाली दोन हजार पंचवीस मध्ये. कुठे झाली तर मलेशियामध्ये झाली. कोणी जिंकली तर भारताने जिंकली. आणि यावेळेस कोणाचा पराभव केला? दक्षिण आफ्रिका महिला संघाचा. याच्यानंतर तिसरी आवृत्ती कधी होणार आहे? दोन हजार सत्तावीस मध्ये. कुठे होणार आहे तर दोन देशाच्या अंतर्गत. पहिला देश आहे बांगलादेश आणि दुसरा आहे नेपाळ. या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या समवेत कोणत्या शिखर परिषदेची सह अध्यक्षतापद या ठिकाणी भूषवणार आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, Paris A I safety summit. असाच इंग्लिशमध्ये तुम्हाला ऑप्शन बघायला मिळणार आहे, Paris artificial intelligence safety summit, बरोबर. या ठिकाणी दहा ते अकरा या दोन दिवसामध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये ही आवृत्ती होणार आहे. या वर्षीची तिसऱ्या क्रमांकाची आवृत्ती असणार आहे. आयोजन केलं आहे फ्रान्सने. फ्रान्सचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन आणि सह अध्यक्ष या ठिकाणी या शिखर परिषदेचे असणार आहेत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. याची पहिली आवृत्ती कधी झाली? दोन हजार तेवीस मध्ये. कुठे झाली? युके मध्ये, युनायटेड किंगडम मध्ये. आणि दुसरी शिखर परिषद कधी झाली? दोन हजार चोवीस मध्ये. कुठे झाली? दक्षिण कोरिया या ठिकाणी. आणि या वर्षीची दोन हजार पंचवीस मधील कितवी आवृत्ती आहे? तिसरी आवृत्ती. कुठे आयोजित केली आहे? फ्रान्स या देशाच्या अंतर्गत. या गोष्टी महत्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, पहिली रायसीना मध्य पूर्व परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? आजच्या व्हिडिओमध्ये दोन तीन प्रश्न हे डायरेक्ट परिषदेवरती आहेत. परिषदेवरती डायरेक्ट आजकाल प्रश्न विचारले जात आहेत. तर पहिली रायसीना मध्य पूर्व परिषद या ठिकाणी पर्याय क्रमांक D U A E United Arab Emirates या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि या परिषदेमध्ये ॲज अ चीफ गेस्ट म्हणून या ठिकाणी भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना इन्व्हिटेशन देण्यात आलेलं आहे. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या यू ए ई बद्दल. यू ए ई चे वर्तमानमधील अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नह्यान यांनी सोमवारी दोन हजार पंचवीस मध्ये काय केलेलं आहे, तर हे जे काही दोन हजार पंचवीस वर्ष आहे हे इयर ऑफ कम्युनिटी म्हणजेच समुदायांचं वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. ही देखील तुम्हाला गोष्ट रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्यायची आहे. दोन तीन प्रश्न आपण लगातार परिषदेबद्दल पाहिले, तर लेटेस्ट ज्या काही परिषदा आयोजित करण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या या ठिकाणी गटांच्या, संघांच्या, समूहाच्या, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. सीओपी एकोणतीस, कॉप एकोणतीस. सीओपीचा फुल फॉर्म काय? Conference of parties. एकोणतीसावी वार्षिक परिषद बाकू अझरबैजान या ठिकाणी झाली. जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये. पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी. दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये. चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंडमध्ये. एरो इंडिया दोन हजार पंचवीस बेंगलोरमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोसमध्ये. विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये. आणि पहिली रायसीना मध्य पूर्व परिषद यू ए ई या ठिकाणी. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, महत्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. भारताने रामसर यादीमध्ये चार नवीन पाणथळ या ठिकाणी जे काही स्थळं आहेत, पॉइंट्स आहेत, ते या ठिकाणी जोडलेले आहेत. तर तुम्हाला प्रश्न काय विचारण्यात आला आहे, तर भारतामध्ये आता वर्तमानमध्ये एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. टोटल आपल्या भारतामध्ये आता एकोणनव्वद रामसर स्थळांची जागा झाली आहे. अगोदर किती होते तर पंच्याऐंशी होते, आता किती वाढले आहेत लेटेस्ट, तर चार स्थळे वाढलेले आहेत. हे चार स्थळे कोणते आहेत आणि हे जे काही रामसर स्थळे आहेत याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिल्यांदा या ठिकाणी वाढलेले आहेत, पहिले हे जे काही चार आहेत त्याच्यामधील पहिलं आहे सक्कर कोट्टई पक्षी अभयारण्य तमिळनाडूमधील, दुसरं आहे थेरथंगल पक्षी अभयारण्य तमिळनाडूमधील, तिसरं आहे खेचोपल्ली वेटलँड सिक्कीममधील आणि चौथा आहे उधवा तलाव झारखंडमधील, हे चौथा आहे. लक्षात घ्या, सिक्कीम आणि झारखंड या दोघं राज्या राज्यातील या ठिकाणी पहिलंच हे काय आहे तर जे काही पाणथळ स्थळ आहे ते आहेत पहिल्यांदा, फॉर the first time, त्याच्यामुळे याच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे. ठीक आहे. आता वर्तमानमध्ये भारतातील रामसर साईटची संख्या एकोणनव्वद वरती पोहोचलेली आहे. या चार पाणथळ जागा आहेत ज्यांना रामसर साईट टॅग मिळालेला आहे. रामसर जे काही साईट आहेत याच्याबद्दल एक पॉईंट लिहून घ्या. जागतिक पाणथळ दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? दोन फेब्रुवारीला. सिक्कीम आणि झारखंड यांना पहिल्यांदाच रामसर यादीमध्ये स्थान मिळालेले आहे. आशियातील सर्वात जास्त रामसर कुठे आहेत तर आपल्या भारतामध्ये. आणि जगात रामसर यादीचा भारताचा कितवा क्रमांक लागतो तर तिसरा क्रमांक लागतो. कन्फ्युजन झाला असेल व्हिडिओ थोडासा मागे करून पाहू शकता. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता? तर पर्याय क्रमांक बी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा या राज्याच्या अंतर्गत दोन हजार पंचवीस मधील आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव हा ऑर्गनाइज करण्यात आलेला होता, आयोजित करण्यात आलेला होता. हरियाणा ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, बी सी सी आय कडून खालीलपैकी कोणाचा सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सचिन तेंडुलकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सचिन तेंडुलकर एकतीसावे क्रिकेटर ठरलेले आहेत आणि हा जो काही पुरस्कार आहे सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार, पहिला सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार लाला अमरनाथ यांना देण्यात आलेला होता. कोणाकडून हा पुरस्कार देण्यात आला? B C C I. B C C I बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे Board of Control for Cricket in India, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये झाली. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत देवजीत सैकिया आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. सीईओ आहेत हेमांग अमीन, पुरुष प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर आणि महिला प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, अलीकडेच चर्चेमध्ये असलेल्या ओ एन ओ टी चे पूर्ण रूप काय आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D one nation one time. काय आहे? One nation one time. एक पॉइंट लिहून घ्या, एक देश एक वेळ प्रस्ताव सुचवितो की देशभरातील सर्व जे काही सरकारी कामे आहेत समान मानक वेळेमध्ये व्हायला हवेत. सरकारने स्पष्टपणे परवानगी दिल्याशिवाय पर्यायी वेळेचा संदर्भ वापरण्यासाठी मनाई आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, निर्मला सीतारामन यांचे सर्वात जास्त वेळेसाठीचे अर्थसंकल्प कोणत्या वर्षी झालेलं होतं? तर पर्याय क्रमांक सी दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी जे काही लॉंगेस्ट बजेट झालेलं होतं डिलिव्हर करण्यात आले होतं निर्मला सीतारामन यांच्या हस्ते. लक्षात घ्या, या ठिकाणी तब्बल या ठिकाणी आठ वेळेस या ठिकाणी बजेट सादर केलेलं आहे फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी बजेट सादर केलं दोन हजार एकोणीस मध्ये. त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे एकशे अठ्ठावीस मिनिटांचं त्यांनी बजेट डिलिव्हर केलेलं होतं. त्यानंतर सगळ्यात जास्त रेकॉर्ड बनला आहे दोन हजार वीस मध्ये एकशे एकोणसाठ मिनिट त्यांनी या ठिकाणी बजेट सादर केलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात कमी म्हटलं तर दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न मिनिटाचं आणि लेटेस्ट दोन हजार पंचवीस मधील बघितलं तर चौऱ्याहत्तर मिनिटाचं या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, बजेट स्पीच दिलेलं आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर पुढचा प्रश्न, अंतराळामध्ये सर्वात जास्त वेळ स्पेस वॉक करणारी महिला कोण बनलेली आहे? तर आपल्या पर्याय क्रमांक बी सुनीता विल्यम्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर साडेपाच तास या ठिकाणी चाललेले आहेत. या मोहिमेदरम्यान सुनीता विल्यम्सने आतापर्यंत एकूण बासष्ट तास सहा मिनिटाचा स्पेस वॉक पूर्ण केलेला आहे. साठ तास आणि एकवीस मिनिटे पेगी व्हिटसनने सेट केलेला आहे. आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारा पहिला भारतीय कोण असा प्रश्न फिरवून विचारला तर शुभांशु शुक्ला असं नाव तुम्हाला रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवायचं आहे. शेवटचा प्रश्न, हिसाची ताकेउची काय आहे? हिसाची ताकेउची यांची कोणत्या कंपनीचे सीईओ आणि एम डी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए मारुती सुझुकी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मारुती सुझुकी या कंपनीचे नवीन सीईओ आणि एम डी म्हणून या ठिकाणी हिसाची ताकेउची यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पाणथळ प्रदेशांची सध्याची वर्तमानमधील एकूण संख्या किती झालेली आहे? पंच्याऐंशी, एकोणनव्वद, पंच्याण्णव की शंभर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?